तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर e-Ferfar, दस्त नोंदणी, e-hakk इत्यादी कामकाज प्रणालीवर आता काही दिवस बंद ठेवण्यात येणार आहे आणि ही बंद ठेवण्याविषयीचं परिपत्रक आलेलं आहे. तर या परिपत्रकामधून आपण पाहणार आहोत की ही जी कामकाजे आहेत ही कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत बंद राहणार आहेत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हे आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकामध्ये तुम्ही इथे पाहू शकता महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग. त्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता विषय आहे, या विषयामध्ये तुम्ही पाहू शकता री-इंडेक्सिंगकरिता दिनांक वीस ते तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी डाऊन टाईमबाबत. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की डेटाबेस री-इंडेक्सिंग हे दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस संध्याकाळी आठ वाजता ते तेवीस सहा दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. तर त्यामुळे सदर कालावधीत राज्यात e-Ferfar, दस्त नोंदणी, त्याबरोबर e-hakk इत्यादी जे प्रणालीचे कामकाज आहेत ते बंद राहील, याची नोंद घेण्यात यावी. आपले अधीनस्थ सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी यांना निर्देश देण्यात यावेत. तर अशा प्रकारची माहिती आहे. ही जी कामकाज आहेत आता या प्रणालीवर काही दिवसांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. तर ही होती माहिती या परिपत्रकाविषयीची.